नमस्कार, शुभ सायंकाळ. आज आमच्या बाई आमच्या गावची पारंपरिक चटणी बनवून दाखवणार आहेत. तर त्या चटणीसाठी बाईंनी काय काय साहित्य घेतलं आहे ते आमच्या बाईच सांगतील तुम्हाला. बाई, सांगा बरं काय काय घेतलं आहे?
मिरची, मीठ, लसूण, कोथिंबीर.
हां, हो, आणि काय करणार तुम्ही त्याचं आता?
सगळं मिळापाक करून चटणी वाटायची.
बरं, आता बाई दाखवतील चटणी कशी करायची ती.
हां हां.
हां, हे बघा, बाईनी आता ह्या मोठ्या उकळ्यामध्ये मिरची आणि मीठ टाकले आणि बाई आता चटणी वाटत आहेत. बाई गाणं म्हणा ना एखादं. बाई गाणं म्हणा एखादं.
हां, काही काही
काढा ना मग म्हणा.
बाईला उचला ना तर नुसती आली ती.
हलायचं म्हणजे नुसतं गोल फिरवायचं ते.
तुझ्याशिवाय काय सगळे नापास झाले इथं.
आता हे लसूण
तोच असेल नाही तर मग तिकडचा आहे ना. गाणं म्हणा बाई एखादं, पटकन बोला.
काय घालू?
पाहुणे यायच्या आधी, पाहुणे येऊ नयेत म्हणून सगळं काढून टाकायला.
आली आली लकसिनी, आली पांगळ्या पायाची पायाची, आली पांगळ्या पायाची, आली पांगळ्या पायाची, नाही मी माघारी जायाची जायाची, नाही मी माघारी जायाची. आली आली लकसिनी, आली उठत बसत बसत, आली उठत बसत, आली उठत बसत, माडा गवळ्याचा पुसत पुसत, वाडा गवळ्याचा पुसत. हां.
बस, वा मस्त. आता आमची चटणी वाटून झालेली आहे. ही पहा, झाली आहे चटणी तयार. भारी. भाकरीबरोबर, गरम गरम भाकरीवर खूपच टेस्टी टेस्टी लागते. धन्यवाद.